ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, महात्म्यांना सोडून बाकीचे जनसामान्यामध्ये कोण चांगले आणि कोण दुष्ट हे ओळखणे फार कठीण असतं. कारण कितीही चांगले असू द्या, त्या व्यक्तीमध्ये काही ना काही वाईट असतेच. आणि माणूस कितीही वाईट असू द्या, त्याच्यामध्ये थोडंसं का होईना चांगलेपणा लपले असतंय. ते कसं लपलेले असतंय म्हणजे, तुम्ही कडुनिंबाचं बी बघितलं असाल. कडुनिंबाच्या बीमध्ये पण गोडपणा लपलेले असतंय, हे तुम्हाला माहीत आहे. आणि चांगल्या माणसामधलं वाईटपणा किंवा वाईट माणसामधलं चांगलेपणा कधी बाहेर येतंय केव्हा ते दिसतंय म्हणजे, जेव्हा कडुनिंबाचं बी पिकतंय ना, तेव्हाच ते आपल्याला गोड वाटतंय थोडे. अगदी तसंच समय संदर्भ आल्यावर किंवा विशेष प्रसंग आल्यावरच वाईट माणसामधलं चांगलेपणा आणि चांगल्या माणसामधलं वाईटपणा बाहेर येत असतो. आपण नुसते वाट बघायचं असतंय. धन्यवाद.